लोकशाही बळकट करण्यासाठी युवक युवती पुढाकार घेत असल्याचं एक प्रेरणादायी उदाहरण आज पाहायला मिळाले. लग्नाच्या मंगलमय वातावरणात नववधू प्रचिती संजय राठोड हिने अहमदपूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी विमलाबाई देशमुख कन्या शाळेतील मतदान केंद्रावर जाऊन संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क बजावला. सुहास्य फुलोऱ्यात आणि वधूच्या पोशाखात मतदान केंद्रावर पोहोचताच नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट करून तिचे स्वागत केले. यावेळी नववधूंचे तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, मुख्याधिकारी प्रतीक लंबे यांनी प्रचिती राठोडचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तिने पहिले कर्तव्य मतदान, नंतर संसार जीवन असा संदेश देत सर्व तरुणांसमोर आदर्श ठेवला. नववधूच्या या कर्तव्यामुळे मतदार जनजागृतीला नवी दिशा मिळाली असून युवकांनी लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांनी केले आहे. राठोड परिवारातील वधूचा भाऊ मावशी सुनंदा चव्हाण पेशकार, लातूर यावेळी मतदान केंद्रावर वधूसोबत उपस्थित होते.